कमळी मालिकेच्या 17 ऑक्टोबरच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता कमळीने प्राजक्ताला चरणच्या तावडीतून वाचवलेलं असतं. तो कमळीवरती आता खूप मोठं संकट येणार आहे. ते संकट म्हणजे अनिकामुळे येणार आहे. अनिकाने कमळीच्या रूममध्ये ड्रग्ज लपवून ठेवलेले असतात. नंतर अनिका पोलिसांना घेऊन कमळीच्या रूमकडे येत असते. तेव्हा कमळी प्राजक्ताला खिडकीतून बाहेर पाठवते. कमळी अनिकाला खिडकीजवळ दिसते. लगेच अनिका पोलिसांना म्हणते, सर सर सर, बघा तिथे बघा, ती पळून चाललीये, पळून चाललीये. इन्स्पेक्टर कमळीला म्हणतो, ए इकडे ये. कमळी म्हणते, नाही नाही अहो, मी पळून नाही चाललोय. इन्स्पेक्टर महिला पोलिसाला म्हणतो, पवार मॅडम, सुशील, या खोलीची झडती घ्या. नंतर पोलीस कमळीच्या रूमची झडती घेतात आणि त्यांना ड्रग्सची पुडी सापडते. इन्स्पेक्टर त्याचा वास घेतो आणि कमळीला विचारतो, हे काय आहे? कमळी म्हणते, सर मला काय माहीत. इन्स्पेक्टर म्हणतो, हे ड्रग्ज आहे, याचा अर्थ कळतोय का तुला? मतं मिळवण्यासाठी मुलांच्या लाडूमध्ये आणि ड्रिंक्समध्ये हे मिसळून आपल्या बाजूने करण्याचा डाव होता ना तुझा. पुढे इन्स्पेक्टर म्हणतो, पवार मॅडम, हिला अटक करा. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. आता पुढे आपल्याला कमळी डिरेक्ट तुरुंगामध्ये दिसणार आहे. आता कमळीला ऋषी कसा सोडवणार हे आपण पुढील भागात पाहू. तोपर्यंत नमस्कार.